नमस्कार सर्वांना. आज आपण Police bharti दोन हजार पंचवीस मराठी व्याकरण प्रश्नसंच बघणार आहोत. कृपया सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांनी प्रामाणिकपणे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, तर चालू करूया आजचा संधी मराठी व्याकरण प्रश्नसंच. संधी या घटकावर आपण प्रश्न एकूण पंधरा घेणार आहोत. ठीक आहे, संधी संधी म्हणजे काय? तर संधी म्हणजे जोड शब्द किंवा एखाद्या शब्दाला जोडून आलेला. ठीक आहे, तर संधी संधीचे प्रकार तीन असतात. नंबर एक स्वर, नंबर सेकंड व्यंजन आणि नंबर तीन विसर्ग. ठीक आहे, स स्वर संधी म्हणजे काय? स्वर संधी स्वर संधी कशाला म्हणतात? शब्दातील दुसरा शब्द आणि दुसऱ्या शब्दातील पहिला शब्द हे दोन्ही शब्द जर स्वर येत असतील तर त्या श शब्दाला स्वर संधी असे म्हणतात. आणि हे झालं स्वर संधी. व्यंजन संधी म्हणजे काय? पहिला शब्द व्यंजन आणि दुसरा शब्द पहिला शब्द व्यंजन दुसरा शब्द स्वर असेल किंवा व्यंजन असेल तर त्याला आपण व्यंजन संधी असे म्हणतात. ठीक आहे, नेक्स्ट बघा, विसर्ग संधी म्हणजे काय? विसर्ग संधी म्हणजे काय की पहिला शब्द हा विसर्ग, विसर्ग म्हणजे असा. ठीक आहे, याला म्हणतात विसर्ग. पहिला शब्द विसर्ग आणि दुसरा शब्द स्वर किंवा व्यंजन असेल तर त्याला विसर्ग असे म्हणतात. ठीक आहे, आपण सोन संधीचे तीन प्रकार बघितलेले आहेत. तर आता आपण संधीवरचे प्रश्न बघूया. ठीक आहे, तर चला सुरू करूया आजचा पहिला प्रश्न.
वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? ठीक आहे, वाचनालय शब्द शब्द आहे, या शब्दाची संधी कशी सोडवाल? बघा, Police भरतीमध्ये दोन किंवा तीन मार्काचा प्रश्न येतो. ठीक आहे, कुठ प्रत्येक जिल्ह्याला संधीवर संधी is a most important for Marathi Vyakaran. ठीक आहे, लक्षात ठेवा. वाचनालय, ठीक आहे, वाचनालय या सं शब्दाची संधी कशी सोडवाल? तर बघा, वाच प्लस नालय, नेक्स्ट बघा वाचन प्लस आलय, तिसरं बघा वाचना प्लस आलय आणि चौथं बघा वाचन प्लस आलय. तर याचं योग्य उत्तर आहे बघा, तर याचं योग्य उत्तर आहे वाचन प्लस आलय, वाचनालय. ठीक आहे, ही व्यंजन संधी आहे, या संधीचा प्रकार व्यंजन संधी आहे, लक्षात असू द्या, एक नंबरचा. ठीक आहे, नेक्स्ट बघू, नेक्स्ट बघू जगत ईश्वर दिलेल्या संधी विग्रहाची योग्य संधी निवडा. तर जगदेश्वर, जगदेश्वर, जगदीश्वर आणि जगदीश्वर. ठीक आहे, बघा व्यंजन संधी आहे, ही पण व्यंजन संधी आहे, लक्षात ठेवा, जगत आणि ईश्वर. तर याचं योग्य उत्तर बघा काय आहे, बघा ही वि विलांटी कोणती आहे? दीर्घ. तर मग आपण दी कसं येईल? दीर्घ येणार. याचं योग्य उत्तर आहे जगदीश्वर. ठीक आहे, याचं योग्य उत्तर आहे जगदीश्वर, लक्षात असू द्या. नेक्स्ट बघा, तीन नंबरचा प्रश्न बघा, षड्रिपू या शब्दाची संधी विग्रह करा. प्रश्न तीन नंबरचा प्रश्न, षड्रिपू या शब्दाची संधी विग्रह करा. ऑप्शन नंबर एक, षट अधिक ड्रिपू, षट अधिक रिपू आणि श अधिक ड्रिपू आणि षड अधिक रिपू. तर याचं योग्य उत्तर आहे षट अधिक रिपू. लक्ष असू द्या. ठीक आहे, षट अधिक रिपू. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन समजला का? नेक्स्ट बघा, दिक्पाल हा संधी प्रकार कोणता? म्हणजे या संधी प्रकाराचा कोणता प्रकार येईल? ठीक आहे, दिक प्लस प्ला पाल, दिक्पाल. तर याचं योग्य उत्तर व्यंजन संधी, स्वर संधी, अनुनासिक संधी आणि विसर्ग संधी. तर याचं योग्य उत्तर आहे व्यंजन संधी. ठीक आहे, समजला? नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा, पाच नंबरचा प्रश्न बघा. हम्म. तर चला प्रश्न क्रमांक पाच, मन चषकू या संधीचा विग्रह स्पष्ट करा. मन चषकू. ठीक आहे, कलर चेंज करू आपण. हां, मन चषकू. तर बघा ऑप्शन नंबर एक, मन प्लस चषकू, मनस प्लस चषकू, मना प्लस चषकू आणि मनस प्लस चषकू. तर बघा या संधीचा प्रकार आहे विसर्ग संधी. लक्ष असू द्या. ठीक आहे, विसर्ग संधी. ठीक आहे, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, नेक्स्ट बघा, पाच नंबरचं तीन ऑप्शन आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा सिक्स नंबर बघा, सहा नंबर बघा, दुरात्मा या शब्दाचा संधी विग्रह करा. तर या संधीचा प्रकार विसर्ग संधी आहे. लक्ष असू द्या. याचा ऑप्शन नंबर एक, दूर प्लस आत्मा, दु आत्मा आणि दु प्लस आत्मा आणि दु प्लस मा.
तर याचं योग्य उत्तर आहे दु प्लस आत्मा. ठीक आहे, ऑप्शन नंबर थ्री, दु प्लस आत्मा, दु प्लस आत्मा. लक्षात असू द्या. ठीक आहे, ठीक आहे. नेक्स्ट बघा, सेवन नंबरचं बघा, सेवन नंबरचं बघा, वाक वाघ वाग्विहार या शब्दाचा योग्य संधी विग्रह करा. एक वाघ प्लस विहार, वांग प्लस विहार, वाघ प्लस विहार आणि वाज प्लस विहार. तर याचं योग्य उत्तर आहे, या संधीचा प्रकार आहे विसर्ग संधी. लक्षात असू द्या, सॉरी विसर्ग नाही, व्यंजन संधी. लक्षात असू द्या, व्यंजन संधी वाग्विहार. तर याचं योग्य उत्तर आहे वाघ प्लस विहार. ठीक आहे, नेक्स्ट बघू, यशोधन या संधीचा संधी प्रकार ओळखा. यशोधन या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. तर याचा ऑप्शन बघा, स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी आणि पूर्वरूप संधी. तर याचं योग्य उत्तर आहे तर याचं योग्य उत्तर आहे विसर्ग संधी. ठीक आहे, यशोधन हा विसर्ग संधीचा प्रकार आहे. लक्ष असू द्या. प्रश्न क्रमांक नऊ, प्रश्न क्रमांक नऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी एक अपडेट देणार आहे महत्त्वाची. ठीक आहे, प्रश्न क्रमांक नऊ, गिरीश या शब्दाचा संधी विग्रह करा. गिरीश या शब्दाचा संधी विग्रह करा. सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, कृपया सर्वांनी लाईक लाईक करा, सर्वांनी लाईक करा व्हिडिओ आवडल्यास, आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर चला नेक्स्ट बघू. गिरीश या शब्दाचा संधी विग्रह करा. गिरी प्लस ईश, गिरी प्लस ईश, गिरी प्लस ईश आणि गिरी प्लस ईश. तर याचं योग्य उत्तर आहे गिरी प्लस ईश. फर्स्ट प्ल पहिली विलांटी दोन्हीले पण, हां, गिरी प्लस ईश. ओके, चार नंबरचं ऑप्शन आहे, नऊ नंबरचं. ठीक आहे, नेक्स्ट बघा. उमेश. उमेश या शब्दात एकत्र येणारे स्वर कोणते? उमेश, उमेश. ठीक आहे, उमेश याची संधी वि-, विग्रह कशी होते? उमा प्लस ईश. ठीक आहे, ईश. ओके, आ प्लस ई काय येणार? उमा, आ, ई, ईश, आ प्लस ई. योग्य उत्तर आहे दोन नंबरचं. ठीक आहे, तर या उमेश या शब्दाचा संधीचा प्रकार कुठला? तर स्वर संधी. ठीक आहे, नेक्स्ट बघा. संधीवर एक किंवा दोन मार्काचा प्रश्न आपल्या पोलीस भरतीला शंभर टक्के येणार. ठीक आहे, गणेश हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? गणेश हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी आणि विशेष संधी. तर याचं योग्य उत्तर आहे स्वर संधी. लक्ष असू द्या. ठीक आहे, गण अधिक ईश. ठीक आहे, तर बघा नेक्स्ट बघा. खालीलपैकी दीर्घत्व संधीचे उदाहरण कोणते? महिष इत्यादी, सदैव आणि उमेश.
महेश इत्यादी, सदैव आणि उमेश. तर याचं योग्य उत्तर आहे महेश. ठीक आहे, लक्ष असू द्या. ठीक आहे, बारा नंबरचं एक. नेक्स्ट बघा, असे सर्व प्रश्न रोजच्या रोज सोडवले तर तुमचे तुमचे मार्क ग्रो होतात आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पडणार. ठीक आहे, नेक्स्ट बघा, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? विसर्ग संधी, स्वर संधी, व्यंजन संधी आणि हल संधी. तर हल संधी तर नाहीच. बघा विसर्ग दिसते का याच्यात? नाही. ठीक आहे, व्यंजन दिसते का? देवा लय. व्यंजन संधी, स्वर संधी, हल आणि विसर्ग कटले, स्वर आणि व्यंजन राहिले. तर याचं योग्य उत्तर आहे स्वर संधी. ठीक आहे, देव प्लस आलय. ठीक आहे, देवालय. ठीक आहे, नेक्स्ट बघा, गायन या शब्दाचे संधी विग्रह करा. गायन या शब्दाचे संधी विग्रह करा. तर याचं ऑप्शन बघू. बघा ऑप्शन बघा, गै प्लस अन, गा प्लस अन आणि गै प्लस अन आणि गो प्लस अन. तर याचं योग्य उत्तर आहे गै प्लस अन. लक्ष असू द्या. चला नेक्स्ट बघा, मन्वंतर या शब्दाची संधी विग्रह करा किंवा संधी विग्रह ओळखा. मना प्लस अंतर, मनु प्लस अंतर, मना प्लस अंतर आणि मन प्लस अंतर. बघा मन्वंतर याचं योग्य उत्तर आहे मनु प्लस अंतर. ठीक आहे, लक्षात असू द्या, मनु प्लस अंतर. ठीक आहे, तर चला, अशा प्रकारे आपल्या ॲट the rate मोठी पोलीसवर असे प्रश्न घेत असतो. संधीचा अजून एक संधीचे दोन तीन पार्ट बनवणार आहे मी. हा एक पहिला पार्ट आहे. तर तुमच्या मार्कामध्ये जास्तीत जास्त वाढ होईल हाच माझा उद्देश आहे. सर्वांसाठी फ्री लेक्चर आहे, कुठलीही फीज नाही. शंभर रुपये द्या का किंवा दोनशे रुपये द्या, कुठलीही अशी फीज वगैरे काहीच नाही, सर्वांसाठी मोफत आहे. ठीक आहे, सर्वांसाठी मोफत मोफत आहे. कृपया सर्वांनी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. ठीक आहे, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या मोटिव्ह पोलीस चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये कसा व्हिडिओ वाटला कृपया कमेंटमध्ये करा. ठीक आहे, तर ही पी डी एफ जर कोणाला हवी असली तर माझा मोबाईल नंबर आहे nine three five nine zero eight six आणि झिरो वन थ्री. ठीक आहे, बघा मोबाईल नंबर बघा nine three five nine zero eight six आणि झिरो वन थ्री. या व्हॉट्सअप नंबरला मला पी डी एफ असा मेसेज करा, मी तुम्हाला पी डी एफ या पंधरा प्रश्नाची टाकून देईल. ठीक आहे, जाता जाता कृपया सर्वांनी सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you, thank you to all. तुम्हाला पोलीस भरतीच्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, thank you, thank you to all.